नमस्कार मैत्रिणींनो, आज की नाही मी तुमच्यासाठी खूप वेगळ्या आणि युनिक वस्तू घेऊन आलेली आहे, ज्या आपल्या घरामध्ये या ना त्या कारणाने सतत उपयोगी येत असतात. मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला या सगळ्याच वस्तू खूप आवडतील, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि यातली कोणती वस्तू तुम्हाला जास्त आवडली ते मात्र मला नक्की कॉमेंट करा. तर मग सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. पडदा चेंज करते आहे, खूपच खराब झालाय. पहा, तुम्हाला दिसत असेल एकदम असा काळा पडदा झालाय, म्हणजे मी जरी धुतला तरी सुद्धा तो व्यवस्थित स्वच्छ निघत नाहीये, एवढा पडदा तो आता चेंज झालेला आहे. आणि खरं तर फार जुना पुराणा सुद्धा झालाय, म्हणजे जवळजवळ दोन वर्षापेक्षा जास्त दिवस झाले हा पडदा मी इथे लावला होता. आता धुवून धुवून त्याचं ग्लेझिंग सुद्धा जात चाललेलं आहे, त्यामुळे म्हटलं आता चेंजेस करावा नाही का. आणि तुम्ही सुद्धा आता नेहमी माझे व्हिडिओज बघता, तुम्हाला देखील आता हा कर्टन बघून बघून कंटाळा आला असेल. नवीन कर्टन आणलाय मी, तुमच्या समोरच ओपन करते आहे, अजून ओपन करून नाही पाहिला. ऑनलाईन व्यवस्थित कलर्स वगैरे सगळं दिलेलं असतं, पण तरी सुद्धा जोपर्यंत आपण ओपन करत नाही ना तोपर्यंत आपल्याला कळत नाही की नक्की आपल्याला हवा तसा किंवा आपण चूज केलाय तसाच तो पडदा आलाय की नाही. आता आज तुमच्या समोरच ओपन करते. एकदम छान कलर मी पसंत केला होता, बघूयात आता तसा आहे का. तर पहा, आधी तुम्हाला ओपन करून दाखवते. मस्त असा <laughs> डिझाईन वगैरे मी चूज केली होती. तर हे बघा, असा मस्त पडदा मी सिलेक्ट केलेला होता इथे लावण्यासाठी. थोडीशी वेगळी डिझाईन, थोडासा वेगळा कलर, बेस व्हाईटच आहे, मला व्हाईट बेसच हवा होता. थोडंसं छान रिफ्लेक्शन येतं, दिसायलाही छान दिसतं, फ्रेश वाटतं, त्यामुळे बेस मी व्हाईटच ठेवलाय, फक्त वरची डिझाईन चेंज केलेली आहे. पटकन हा पडदा इथे लावते, म्हणजे तो कसा दिसतोय हे लावल्यानंतर कळेलच. यामध्ये खूप वेगळे वेगळे रंग आहेत, हाईट सुद्धा कमी जास्त तुम्हाला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. तुमच्या विंडोला असेल किंवा डोअरला असेल त्याच्या हाईटनुसार, साईजनुसार तुम्ही तो तसा सिलेक्ट करू शकता. पण कापड सुद्धा अगदी छान आहे, ग्लेझिंग तर तुम्हाला याच्यावरती दिसतच असेल, त्यामुळे एकदम मस्त असा कर्टन मला मिळालेला आहे.
चॉपिंग बोर्ड, मी हा असा वुडनचा चॉपिंग बोर्ड वापरत होते आणि खूप दिवसापासून मला हा चॉपिंग बोर्ड चेंज करायचा होता, कारण तो आता खूप खराब झाला होता. तुम्हाला इथे दिसत असेल थोडासा असा ब्लॅक कलर याला आलेला आहे आणि आता तो निघतच नाहीये, म्हणजे हा खूप खराब झालेला, स्क्रॅचेस सुद्धा पडलेले आहेत, त्यामुळे तो मला चेंज करायचाच होता. आणि फायनली मी न्यू चॉपिंग बोर्ड सुद्धा घेतलेला आहे. तो हा असा मस्त स्टीलचा चॉपिंग बोर्ड मी असा घेतलेला आहे, एल शेप असणारा. सो पहा, याचा असा एल शेप आहे आणि मस्त मोठा असा स्टीलचा चॉपिंग बोर्ड मी घेतलाय आणि आता या चॉपिंग बोर्डमुळे माझं खूप काम सोपं झालेलं आहे.
मोठा फुल साईजचा स्टीलचा हा चॉपिंग बोर्ड मी ग्लोब मॉलवरून ऑर्डर केलेला आहे. असा मोठा चॉपिंग बोर्ड असेल ना तर आपलं काम खूप हलकं होतं बरं का. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला असं काही वेगवेगळ्या भाज्या चिरायच्या असतात त्यावेळेस आता सेपरेट प्लेट सुद्धा यूज करायची गरज नाही. एकाच चॉपिंग बोर्डवरती आपण या अशा भाज्या कट करून ठेवू शकतो. पिझ्झा, सँडविच यासाठी खूप मोठी प्लेट लागते, तर त्याऐवजी हा चॉपिंग बोर्ड कामी येतो. बरं, सगळं एकाच चॉपिंग बोर्डवरती करता येईल, म्हणजे भाज्या चिरून झाल्यानंतर तोच चॉपिंग बोर्ड स्वच्छ करून घ्यायचा आणि त्यावरच लगेच चपात्या सुद्धा लाटता येतील, अगदी भाकरी सुद्धा करता येईल. म्हणजे जास्त भांडी पडणार नाहीत. पोळपाट घ्या, परात घ्या, तर त्याऐवजी एकच चॉपिंग बोर्ड आपण धुवून लगेच वापरू शकतो. आणि या चॉपिंग बोर्डचा एल शेप असल्यामुळे तो व्यवस्थित ओट्याला चिटकून राहतो, अजिबात हलत नाही. आणि वॉश करायला अतिशय सोपा, इतर स्टीलची भांडी जशी आपण वॉश करतो त्याप्रमाणेच. वुडन चॉपिंग बोर्ड सारखं सुकायला वेळही लागत नाही, त्यामुळे अजिबात हा चॉपिंग बोर्ड खराब होत नाही, अगदी लॉंग टर्म वापरू शकतो.
मला खरं तर आणखी सामान इथे या कॅबिनेट्समध्ये ठेवायचं आहे, पण ऑलरेडी इथे एवढ्या बरण्या आहेत की हा सगळा सेक्शन पूर्ण भरला होता. मग आता अजून सामान ठेवायचं कुठं? मग कमी जागेमध्ये थोडंसं आणखी जास्त सामान बसावं या उद्देशानं मी ऑर्डर केला असा हा सेक्शन ऑर्गनायझर.
या कंटेनरला चार सेक्शन्स आहेत आणि एक सेक्शन अर्धा किलोचा आहे. तर इथे चार वेगवेगळे डबे वापरण्यापेक्षा अगदी थोडक्या जागेत चार प्रकारचे पदार्थ आपण ठेवू शकतो. पहा, ओपन करूनही दाखवते. तर याला चार सेक्शन्स आहेत आणि या चार सेक्शन्सला सेपरेट करणाऱ्या दोन प्लेट्स आहेत आणि या दोन्हीही मधल्या ज्या प्लेट्स आहेत त्या रिमूव्हेबल आहेत. म्हणजे डबा रिकामा झाल्यानंतर वॉश करण्यासाठी देखील अगदी सोपं. तर ज्या वेळेस एखादा पदार्थ आपल्याला यामध्ये स्टोअर करायचा असेल त्यावेळेस हे संपूर्ण झाकण ओपन करायचं आणि एखादाच पदार्थ जर आपल्याला काढायचा असेल तर पहा, चार वेगवेगळी झाकणं अशी दिलेली आहेत ज्या थ्रू आपण त्या आतमध्ये ठेवलेल्या डाळी असतील किंवा कोणताही पदार्थ असेल तो आपण यातून काढू शकतो. आणि अगदी इझी आहे, म्हणजे काढताना कोणतीही डाळ एकमेकांमध्ये अजिबात मिक्स होणार नाही. याच्या सगळ्या क्लिप्स देखील खूप टाईट आहेत, त्यामुळे यामध्ये हवा जाण्याची अजिबात शक्यता नाही. आता पहा, इथे माझ्या कॅबिनेटमध्ये मी अशी थोडीशी जागा केलेली आहे आणि तिथे चार वेगवेगळ्या बरण्या ठेवण्यापेक्षा आता माझ्या एकाच कंटेनरमध्ये हे सगळं काम झालं, म्हणजेच कमी जागेत जास्त धान्य मला इथे ठेवता आलं.
घरात आणि बाहेर स्वच्छतेसाठी उपयोगी येणारी अशी एक क्लिनिंग गन मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या पेटीमध्ये आपल्याला मिळणार आहे एक पाईप, वॉटर टँक, नोझल्स, ही आपली मेन गन आणि ती चालू करण्यासाठी बॅटरी आणि ही चार्जिंग केबल सुद्धा.
ही क्लिनिंग गन असेंबल करायला अगदी सोपी आहे. याच्याबरोबर एक मॅन्युअल मिळतं, त्यामध्ये व्यवस्थित सगळं एक्सप्लेन केलेलं आहे की कोणता पार्ट कसा जोडायचा. आता प्रत्येक पार्टचं इथं वेगवेगळं नाव न घेता मी सगळे पार्ट्स तुम्हाला अगदी पटकन इथे जोडून दाखवते. दोन मिनिटात ही गन असेंबल होते आणि ही आपली गन वापरायला रेडी. कुठे कुठे वापरायची तर पहिल्यांदा इथे बाथरूममध्ये वापरून दाखवते. तर पहा, बाथरूमच्या या टाईल्स ज्या उंच असतात आणि वरपर्यंत स्वच्छ करताना आपल्याला असं मगानी पाणी टाकावं लागतं, ते पाणी अंगावर उडतं, टाईल्सवरती व्यवस्थित उडत नाही. तर अशा उंचीवरच्या गोष्टी क्लीन करण्यासाठी ही गन खूप उपयोगाला येते.
पण आता आपण इथे क्लिनिंग गन वापरणार आहोत. आता इथे या बकेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता हे जो हा जो नोझल आहे तो या बकेटमध्ये असा टाकायचा, असा डीप झाला पाहिजे. ठीक आहे. टाकल्यानंतर ही गन आहे आपली, तर याला इथे एक बटन आहे, तर या बटननी दाखवते तुम्हाला इथे आधी.
तर पहा, या गनमधून एकदम प्रेशरनं पाणी येतंय, त्यामुळे काय होतं, या भिंतींवरती किंवा टाईल्सवरती बसलेली जी धूळ असेल किंवा कचरा असेल, काही जाळी वगैरे झाली असेल तर ती पटकन या प्रेशरनी पडलेल्या पाण्यामुळे निघून जाते. बरं, खिडक्या वगैरे किंवा अशा जाळ्या जर आपल्या बाथरूममध्ये किंवा डोअरला वगैरे असतील तर त्या देखील या गनच्या साहाय्याने व्यवस्थित स्वच्छ करता येतात. इतकंच नाही तर बाहेर गॅलरी स्वच्छ करायची असेल किंवा ग्रिल स्वच्छ करायचं असेल, झाडांच्या कुंड्या किंवा झाडांवर बसलेली धूळ जरी स्वच्छ करायची असेल तरी देखील या गनचा फार उपयोग होतो. बाहेर गॅलरीमध्ये फ्लोअर क्लिनिंगसाठी सुद्धा वापरता येते, म्हणजे कचरा वगैरे खूप साठलेला असतो तर अशा वेळेस प्रेशरनी पाणी जर सोडलं तर त्यांनी कचरा व्यवस्थित, अ, निघून जातो. बाहेर ठेवलेल्या फर्निचरवर किंवा ग्रिलवर तर खूप धूळ बसते. पहा, हे असं प्रेशरनी पाणी सोडलं ना की ती सगळी धूळ निघून जाते, म्हणजे आपल्याला हाताने पुन्हा स्वच्छ करत बसायची गरज नाही आणि हे काम झटपट होतं खरं तर. आता एवढं मोठं ग्रिल साफ करायला किती वेळ लागेल, पण प्रेशरनी पाणी सोडल्यामुळे ग्रिल अगदी झटपट स्वच्छ देखील होतं. आता हा झाला इंडोर यूज. आउटडोअर जर म्हणाल तर कार क्लिनिंगसाठी या गनचा उपयोग होतो. आता या गनला पुढे मी एक डिटर्जंटची बॉटल जोडलेली आहे. गन स्टार्ट केली की या डिटर्जंटचा पहा असा फेस होतो आणि त्याच्या साह्याने आपण आपली कोणतीही गाडी वॉश करू शकतो. म्हणजे अगदीच जसं वॉशिंग सेंटरमध्ये करतात ना, तर त्याप्रमाणेच घरच्या घरी आपल्याला आपल्या व्हेकल्स देखील स्वच्छ करता येतात. आता डिटर्जंट स्प्रे केल्यानंतर ती जी डिटर्जंटची बॉटल होती ती मी काढलेली आहे आणि डायरेक्ट आता पाणी याच्यावरती स्प्रे करत आहे. याला एवढं प्रेशर आहे की त्याच्यामुळे या कारवरचं सगळं डिटर्जंट सुद्धा निघून जात आहे आणि त्याचबरोबर जी काही धूळ कचरा गाडीवर बसली असेल ती देखील सगळं स्वच्छ होत आहे. पहा बरं, किती वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ही क्लिनिंग गन उपयोगी होत आहे. घरात तर होतेच आहे, पण उगाच गाड्यांना बाहेर दोन चार हजार वॉशिंगसाठी घालवण्यापेक्षा घरच्या घरी आपण हे सगळं करू शकतो.
आता एक महत्त्वाची गोष्ट शेअर करणार आहे बरं का मी, म्हणजे आपल्या प्रवासात नेहमी उपयोगी येणारी. आता प्रवासात झोप कोणाकोणाला येते सांगा बरं? म्हणजे मीही त्यातलीच आहे. मला गाडीत बसलं की झोप येते आणि मुलींना तर गाडी सुरू झाली की पहिल्या पंधरा वीस मिनिटातच झोप येते. बरं, गाडीत अवघडल्यासारखं होतं, व्यवस्थित झोपता येत नाही. पहा, मलाही असं अवघडच झोपायला लागायचं आणि मुली तर कधी कधी सीटवरून पडायच्या. त्यामुळे आता खास मुलींची तरी व्यवस्थित सोय करावी या विचारानं मी मागवला असा हा कार बेड. तुमच्या कोणत्याही कारला अगदी व्यवस्थित बसणारा. याची घडी जरी अगदी छोटी दिसत असली ना तरी देखील हवा भरल्यानंतर हा पहा असा छानपैकी मोठा होतो. कारच्या या मधल्या पोर्शनमध्ये व्यवस्थित फिट बसतो आणि याबरोबर दोन पिलो येतात.
याबरोबरच असा एक पंप येतो ज्यामुळे बेड गाडीतच ब्लो करता येतो.
कारमध्येच ही वायर प्लग इन करायची आणि कार चालू करायची. कार चालू केली की हा पंप देखील स्टार्ट होतो आणि त्या थ्रू या बेडमध्ये हवा भरली जाते. संपूर्ण बेडमध्ये हवा भरण्यासाठी पाच ते सात मिनिटं लागतात. बेडला सपोर्ट देण्यासाठी सीटच्या मधल्या पोर्शनमध्ये देखील असा एक बलून मिळतो, तो देखील ब्लो करायचा आणि त्यावर हा बेड ठेवायचा, अगदी व्यवस्थित बसतो आणि त्याच्याबरोबर या दोन पिलो. आता प्रवासात जरी झोप आली तरी यावर अगदी छानपैकी आराम करता येईल आणि आपली मुलं देखील आरामात झोपू शकतील. ड्रायव्हरलाही कंटाळा आलाच तर गाडी थांबवून एखादी डुलकी काढता येईल. आहे की नाही हा बेड उपयोगी? तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओतली सगळ्यात जास्त आवडणारी वस्तू कोणती हे मला नक्की कॉमेंट करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.